अरे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ते, अरे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. जय भवानी, जय भवानी. अरे या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? मोशीकरांवर होणाऱ्या अन्यायाचा, मोशीकरांवर होणाऱ्या अन्यायाचा.
सर्वप्रथम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करते. या रस्त्यांमध्ये जे खड्डे आहेत, नागरिकांच्या हक्कासाठी आज आम्ही हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर मोठमोठ्या सोसायट्या या ठिकाणी मोशी प्रभागामध्ये होत आहेत आणि याला परमिशन देत असताना तुम्ही कोट्यावधींचे फ्लॅट विकता किंवा त्या बिल्डिंगसाठी परमिशन देता, तर त्यांना ज्या नागरिकांना सुखसुविधा लागतात त्या सुखसुविधा त्यांना मिळत नाही, तर याला जबाबदार कोण आहे? तुम्ही सगळ्या गोष्टी होत असताना नागरिकांना त्यांच्या सुखसुविधा, त्यांचे हक्क मिळत नाही, याला जबाबदार कोण आहे याचं प्रशासनाने उत्तर द्यावं. खरं तर एवढा मोठ्या प्रमाणात टॅक्स वसूल केला जातो, या टॅक्स वसूल केल्यानंतर नागरिकांना काय भेटतं त्याबद्दल तुम्ही पेपरला न्यूज देता, प्रशासनाच्या काळामध्ये एवढा टॅक्स वसूल झाला, तेवढा टॅक्स वसूल झाला. अरे त्या महिलांकडनं तुम्ही ती कामं करून घेतली, त्या महिला जीवाच्या आकांताने प्रत्येक घरापर्यंत पोहोचल्या, त्यांनी ते टॅक्स जमा करून घेतला, पण त्याबद्दल ह्या महिलांना आणि त्या नागरिकांना त्यांचे काय हक्क भेटतात, त्यांना त्या सुखसुविधा भेटतात का, याच्याकडे पण थोडं लक्ष द्या. आज ह्या रस्त्यावरती आपण 18 मीटर रस्त्यावरती जे आंदोलन करत आहोत, या आंदोलनामध्ये पाहायला गेलं तर या रस्त्यासाठी 12 कोटी मंजूर झाले होते. मग या 12 कोटीमध्ये रस्ता तो झालाय का, याच्याकडे पण लक्ष द्या ना. तुम्ही 12 कोटी मंजूर करता आणि ते कुणाच्या खिशात जातात याचा पण जरा याची पण थोडी चौकशी करा. फक्त खिसे भरण्यासाठी ही महानगरपालिका नाही आहे, नागरिकांच्या हक्कासाठी महानगरपालिका आहे आणि हे हक्क त्यांचे त्यांना मिळालेच पाहिजे, कारण ते प्रामाणिकपणे सर्व सोसायटी धारक असतील, सर्व नागरिक असतील, हे प्रामाणिकपणे टॅक्स भरतात, सगळ्या लाईट बिल सगळं म्हणजे प्रत्येक गोष्ट ती वेळच्या वेळी भरत असतात कष्ट करून. मग तुम्हाला हे त्यांचे अधिकार देणं गरजेचं आहे आणि तुम्ही ते दिलेच पाहिजे. हा रस्ता लवकरात लवकर करून घ्यावा अशी मी पालिका प्रशासनाला कळकळीची विनंती करते. जर हे रस्ते लवकरात लवकर झाले नाहीत तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू. आज जाहीरपणे मी मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला कळवू इच्छिते. आणि कधी कधी असं वाटतं की मोशी भाग हा पालिकेच्या दृष्टीने दुर्लक्षित भाग आहे का? का या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही? आजूबाजूच्या गावांमध्ये पाहिली ती परिस्थिती त्याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती मोशीमध्ये आहे. रस्ते असतील, ड्रेनेज असतील, सगळेच प्रश्न इतके म्हणजे कामच झालेली नाही आहेत. पाहायला गेलं तर काही रस्त्यांवरती जिथं चांगले रस्ते असतात तिथंच चार वेळा उकरून ती कामं केली जातात आणि विकास दाखवला जातो. तर हे न करता तुम्ही प्रामाणिकपणे काम करून नागरिकांचे हक्क त्यांना मिळवून द्या, एवढं बोलते आणि थांबते.
या ठिकाणी आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत निलंबनाची कारवाई करावं आमची इच्छा आहे. या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की प्रशासनाने हा जो मोठा भ्रष्टाचार केलेला आहे इथं, तर आम्हाला वाटतं की जो कोणी प्रशासक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे त्याला निलंबनाची कारवाई करावं. आम्ही प्रशासनाला विनंती करतो की तो त्वरित निलंबन करून किंवा त्याच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजे. कारण या ठिकाणी हे जो हा रस्ता आहे या जीवघेणा रस्ता झालेला आहे. कारण या ठिकाणी जे येणारे बाईकवाले असतील किंवा फोर व्हीलर असतील किंवा छोटे मुलं स्कूलसाठी जाणे येणारे असतात, हां, जर एखादा ॲक्सिडेंट झाला, एखादा जीवितहानी सुद्धा होऊ शकते. त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की ही सर्व जबाबदारी, एखादी अनुचित प्रकार जर घडला तर ही सर्व जबाबदारी त्या प्रशासनाची आहे किंवा त्या प्रशासनाला जे काही पाठीशी घालणारे जे काही आहेत लोक त्याची जबाबदारी आहे. त्यामुळे असं वाटतं की त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा हे केला नोंदवला गेला पाहिजे व त्याच्या निलंबनाची कारवाई केली गेली पाहिजे.
हो, तुम्ही इथं पाहत असाल हा रस्ता कसा आहे, तर रस्त्यावर पूर्ण खड्डेच खड्डे भरलेले आहेत. आम्हाला घरातून बाहेर पडताना पण अंगावर काटा येतोय. आमच्या लहान बाळांना सोडून आम्ही आमच्या शाळेत सोडायला जातो, पण बाहेर पडताना 10 वेळा विचार करावा लागतो की सुखरूप घरी येईल का बाबा. तर ह्याची दखल घेतली पाहिजे प्रशासनानं. आणि हे तुम्ही रस्ते पाहत असाल तर इथं डांबर सुद्धा विरघळल्या अशा सारख्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. तर हा पूर्ण संताप होतोय. ह्या गोष्टीची खरंच प्रशासनानं दखल घेतली पाहिजे.
आता सध्या जी आमची अवस्था आहे ही एका बॉर्डरवरील सैनिकासारखी झाली आहे. आम्ही घरातून बाहेर पडल्यानंतर रात्री घरी पोहोचू का नाही याची सुद्धा ग्वाही नाही आम्ही घरच्यांना देऊ शकत. तरी माझी या प्रशासनाला, PCMC महापालिकेला विनंती आहे की या रस्त्याचा लवकरात लवकर निर्णय लावा आणि आमच्या या तमाम मोशीकरांवर जो होणारा अन्याय आहे त्यावर लवकरात लवकर दखल घ्यावी. धन्यवाद.
माननीय आयुक्त साहेबांना आणि प्रशासनाला माझं एकच विनंती आहे की जी तत्परता तुम्ही कर संकलनाच्या नोटीस कलेक्शनच्या नोटीस पाठवता तीच तत्परता ही 12 कोटी पैसे खर्च झाला हा कुठं झाला ह्याची चौकशी करावी, ही माझी माननीय आयुक्ताला आणि प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद.
या मूकबधीर पिंपरी चिंचवड महानगरपालिके प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. ज्यावेळेस आमचे सोसायटीचे मेंबर्स टॅक्स भरत नाही त्यावेळेस नाना पद्धतीने तुम्ही सोसायटी कमिटी मेंबर्सला नोटिसा पाठवता, मेसेज पाठवायला साठवता, नळ कापण्यासारखे तुम्ही निर्णय घेता आणि ज्यावेळेस सुविधा द्यायचा प्रश्न असतो त्यावेळेस तुम्ही मूक बधीर होता. अक्षरशः आम्ही करायचं काय, जायचं कुणाकडं? तरी प्रशासनाने या गोष्टीकडं गांभीर्याने लक्ष द्यावं आणि मोशीकरांची ही मागणी मान्य करून इथं सुखसुविधा आम्हाला पुरवाव्या, ज्या पद्धतीने तुम्ही टॅक्स आकारताय त्या पद्धतीने.
आज या ठिकाणी सोसायटीतील सर्व लोकांच्या वतीने आणि नागरिकांना खूप मोठी अडचण मोशी ग्रामस्थांना या निमित्ताने होत आहे. हा 18 मीटरचा रोड गेली 10-12 वर्षापासून प्रलंबित आहे. या ठिकाणी अनेक सोसायटी, या ठिकाणी 10-12 रोज हाऊसिंग असेल, प्रिन्स विले असेल, कुमार असेल, याचप्रमाणे या ठिकाणी अनेक विविध सोसायट्यांच्या निमित्तानं या ठिकाणी नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. या सर्व नागरिकांनी आपल्या फ्लॅट या ठिकाणी घर आयुष्यातलं एक स्वप्न असतं ते या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी ते मोशीमध्ये आलेले आहेत. आणि आपल्या भागामधील महानगरपालिकेच्या या माध्यमातून होणाऱ्या रस्त्याचं काम पाहता हा रस्ता पूर्णतः खड्डेमय झालेला आहे आणि या रस्त्याच्यामुळे नागरिकांना अक्षरशः महिलांना देखील घरातून बाहेर निघताना टू व्हीलर कधी कोणत्या ठिकाणी आपला ॲक्सिडेंट होईल आणि क्या ठिकाणी अंगावर पाणी येईल किंवा कशा प्रकारे जावं याची अडचण होत आहे. आणि यामुळे नागरिकांना या ठिकाणी असं आपण ग्रामीण भागातील आहोत की शहरात असो हा प्रश्न कायमस्वरूपी पडतो. आणि प्रशासनाला विनंती आहे की आपण या रस्त्यासंदर्भात कायमस्वरूपी जी योजना करताना चांगल्या प्रकारे रस्ता करण्यात यावा. या अगोदर असं या ठिकाणी या रस्त्यासाठी 12 कोटी निधी मंजूर झालेला आहे आणि आजची परिस्थिती या रस्त्याचा जर चित्र पाहता तर 12 लाख रुपयामध्ये हा रस्ता केल्यागत वाटतोय की फक्त मुरुम आणि खडे आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचं डांबरीकरण झालेलं दिसत नाही. मग हा 12 कोटीचा हा प्रश्न हा सामान्य सर्व या नागरिकांना पडलेला आहे. हा या प्रशासनाला आणि या प्रश्नावर जे आधारित लोक काम करतात किंवा हे राज्यकर्ते असतील, या राज्यकर्त्यांना एक सूचना आहे नागरिकांच्या वतीने की हे जे भ्रष्टाचार रूपी जे राजकारण चाललेलं आहे ते थांबून समाजासाठी काम करावं आणि या ठिकाणी कायमस्वरूपी अशी सुविधा व्हावी या नागरिकांचा प्रश्न आहे. अगर हा प्रश्न लवकर समोर सुटला नाही तर आता येथील सर्व नागरिकांच्या वतीने, सर्व नागरिक या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने उद्धव ठाकरे गट असतील आणि शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने मी देखील सांगतो की आम्ही काँग्रेस असेल सर्वांच्या वतीनं या नागरिकांच्या समस्येसाठी आम्ही सर्वजण महानगरपालिकेच्या समोर एक ठिय्या आंदोलन घेऊ, एक दिवसीय आंदोलन घेऊ. यासाठी नागरिकांची अशी सूचना आहे की आम्ही सर्वजण आपल्यासोबत येऊ आणि आपण महानगरपालिकेवर या संदर्भात मोर्चा नेऊ. याची जर तर पूर्ण गावी नाही, आगामी आम्ही रूपरेषा ठरवून आगामी पुढच्या महिन्यामध्ये देखील या संदर्भात का हे करून आम्ही पालिकेवर सुद्धा या मोर्चा नेऊ याची गावी करतो आणि याची पूर्ण काळजी करण्यात यावी या ठिकाणी दखल घेतो. आणि पूर्ण एकदा प्रशासनाचा आणि येथील राज्यकर्त्यांना ज्यांनी या ठिकाणी 5 वर्ष 10 वर्ष राज्य केलं आहे अशा सर्व या लोकप्रतिनिधींना हे आव्हान आहे की हे नागरिक आता संतपलेलं आहे. येणाऱ्या कालावधीत तुम्ही जेव्हा मतदान मागायला असाल त्यावेळेस हे संपूर्ण परिसरातला जो विकास पाहता, या सोसायटीचा प्रश्न पाहता, ठराविक लोकांना विचारात घेऊन 4 फक्त फोटो टाकून काम होत नाही, गल्ली बोळामधील प्रत्येक रस्त्याचं काम झालं पाहिजे याची लोकप्रतिनिधी नोंद घेतली पाहिजे. या खेरीज अगर प्रशासनातल्या प्रत्येकाला लोकप्रतिनिधीला इथून पुढे येणारा हा सोसायटीचा नागरिक मतदानाच्या रूपात दाखवून देईल की तुम्ही मतं मागता येत आहे कशाला, आम्हाला पहिला हा प्रश्न सोडवा, अन्यथा आम्ही तुम्हाला या ठिकाणी बदल करू याची ग्वाही या ठिकाणी नागरिक देत आहे. आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, उद्धव ठाकरे असेल, महाविकास आघाडी असेल, या पूर्ण ताकदीनिशी या प्रश्नासंदर्भी महानगरपालिकेमध्ये जाऊन आयुक्ताशी चर्चा करूया.